देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने विहीगाव परिसरातील विद्यार्थ्यांसाठी गीता माध्यमिक विद्यालय येथे गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपजी वहाळ, गीता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील सर, करोलचे सरपंच नरेंद्र एले, कार्याध्यक्ष मंगेश दाते, निलेश ठोंबरे, उपसरपंच नंदकुमार वाघ, पत्रकार गणेश वाघ उपस्थित होते. या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याप्रसंगी प्रदीपजी वाघ बोलताना म्हणाले, आपल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी अधिकारी झाला पाहिजे. यावेळी भाषणातून सांगितलेल्यानंतर विहीगाव परिसरातून प्रथम क्रमांक मिळवलेल्या कशिश छेत्री हिचा गुणगौरव करण्यात आला. त्यानंतर द्वितीय क्रमांक प्रियंका कांबडी, तृतीय क्रमांक रवी घटके, चतुर्थ क्रमांक नवनाथ हिंदोळे यांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चौर यांनी केले. या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी गीता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक Patil sir, Amol Patil sir, Thackeray sir, Rahul Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मयूर सूर्यवंशी सर यांनी केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.